उलटी गिनती हा खेळ खेळण्यासाठी सगळेजण तयार? चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उलटी गिनती हा एक बौद्धिक खेळ खेळूयात. राजवीर हा विद्यार्थी 100 म्हणेल आणि त्याच्या उजव्या बाजूचा विद्यार्थी 100च्या अगोदरचा अंक म्हणजे 99 म्हणेल, नंतर मग 98, 97 असा हा खेळ आपण सुरू करू. उलटी गिनती म्हणत असताना अगोदरचा अंक आपल्याला म्हणायचा आहे आणि कोण तो फास्ट म्हणतोय, जर वेळ घेतला तर तो गडी बाद होऊ शकतो, चुकीचा अंक सांगितला तरी तो गडी बाद होऊ शकतो. राजवीर स्टार्ट.
100, 99, 98, 97, 95, 96.
हां, आउट. हां, 95,
95, 94, 93, 94, 93, 92, 91, 90, 89, 88, 87, 86, 85, 84, 83, 82, 81, 90.
<laughs> 81च्या अगोदरचा अंक 80. हां,
69, 70,
79. हां, चला चला, आउट आउट आउट. हां,
79,
हां, 78. हां हां, चला चला चला, टाईम टाईम.
73, 76,
हां,
76, 75, 74, 72,
74च्या अगोदर 73 आउट. बौद्धिक खेळ आहे हा, कॉन्सन्ट्रेशन जास्त पाहिजे, लक्ष जास्त द्यावं लागतं. हां,
73, 72.